कोयता हल्ल्यात एक जण गंभीर जखमी. कागल तालुक्यातील करनूर इथं साठ वर्ष वयाच्या इसमाच्या डोक्यात अज्ञाताने कोयत्याचा वर्मी घाव घातला. यात तो गंभीर जखमी झालाय. डोक्यात कोयता अडकल्याने त्यास कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. ही घटना सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास करनूर गाव ते शेखमळा दरम्यानच्या रस्त्यावर घडली. हल्लेखोर पसार झाले. गुलाब बाबालाल शेख वयवर्ष साठ असं गंभीर जखमी झालेल्या इसमाचं नाव आहे. घटनास्थळास कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांनी भेट देऊन घडलेल्या प्रकरणाची माहिती घेतली. सदरची घटना कोणत्या कारणावरून घडली हे अद्याप अस्पष्ट आहे. दरम्यान पैशाच्या देवघेवीवरून हा खुनी हल्ला झाला असावा अशी घटनास्थळी चर्चा होत होती. कोयत्याचा वर्मी घाव डोक्यात बसल्याने कोयता डोक्यातच अडकलाय. गंभीर जखमी अवस्थेत गुलाब यास कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयात नेण्यात आले. तिथं त्यांच्यावर शस्त्रक्रिया करून कोयता काढण्यात आलाय. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने अतिदक्षता विभागात त्यांना उपचारासाठी हलवण्यात आलंय. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार हे रात्री उशिरापर्यंत या प्रकरणाचा कसून तपास करत होते.